पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील बँकेत सुविधांचा अभाव असल्यामुळे ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. ग्राहकांची हेळसांड थांबविण्यासाठी बँकेत मूलभूत सुविधा देण्यात याव्यात, यासाठी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी व नागरिकांतर्फे निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की विहामांडवा मोठे बाजारपेठेचे गाव असून बावीस ते तेवीस खेड्यांचा मोठा संपर्क या गावाशी येतो. विहामांडवा येथे गेल्या अनेक वर्षांपासून एकच राष्ट्रीयीकृत बँक आहे व सततच्या तांत्रिक बिघाडामुळे बँकेचे खातेदार त्रस्त आहेत. वारंवार सर्व्हर डाऊन असणं, बँकेत रेंज नसणं, बँकेत कधीही गेले तरी एक दोन तास लाईनमध्ये उभे राहावे लागते. म्हणून व्यापारी महासंघ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व पत्रकार संघटनांकडून बँकेला निवेदन देण्यात आलं व पुढीलप्रमाणे काही प्रमुख मागण्या करण्यात आल्या. कोणतीही अट न लावता तात्काळ पीक कर्ज वाटप करण्यात यावे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणारे प्रोत्साहनपर अनुदान त्वरित वाटप करावे. लहान मोठ्या व्यापाऱ्यांना मुद्रा योजनेअंतर्गत मिळणारे कर्ज वाटप करावे. पासबुक प्रिंटर नियमित सुरू करावे. इंटरनेट कनेक्टिव्हिटीमधील यंत्रणा अद्ययावत करणे. बँकेचा दर्जा बदलण्यासाठी योग्य ती कारवाई करण्यात यावी. वरील सर्व मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्यांच्या उपस्थितीमध्ये ग्राहक मेळावा त्वरित आयोजित करण्यात यावा. अशा प्रकारे विविध मागण्यांसाठी बँकेचे शाखा व्यवस्थापक महेश खरात यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी, सरपंच प्रतिनिधी बाप्पासाहेब येळे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी पांडुरंग पवार, नारायण थोटे, प्रसाद यखंडे, परमेश्वर शिंदे.
काल अ, सोमवार दिनांक आठ सात चोवीस रोजी विहामांडवा व्यापारी महासंघ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व संघटनाचे पत्रकार, सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि शेतकरी वर्गाच्या वतीनं काल आपल्या सेंट्रल बँके बँकेच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांना जो त्रास होतो, जे सरकार योजना राबवतं परंतु त्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या योजना राबवण्यासाठी जसं पीक कर्ज असेल, आपल्या पीक विम्याप्रमाणे जसं एक रुपयात पीक विमा सरकार देतं, त्याचप्रमाणे एक रुपयात आयुष्य विमा देखील आहे की ज्याचा दोन लाखाचा फायदा प्रत्येक खातेदारांना होतो. अशा प्रकारचं ज्या योजना ह्या बँकेकडून राबवल्या जात नाहीत, त्याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांना त्या गोष्टीबद्दल सांगितलं आणि ह्या गोष्टी त्यांनी ज्या योजना आहेत त्या आम्ही तात्काळ राबवायला सुरुवात करू अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं. या.